Jaldurga five G mobile auto controller wiring आणि सेटिंग प्रक्रिया. आता आपण जलदुर्गा five G mobile auto कंट्रोलरची wiring आणि सेटिंग कशी करायची हे पाहणार आहोत. नंबर एक, वायरिंग प्रक्रिया. फेज वायरिंग कनेक्शन. रेड अर्थात लाल, येलो म्हणजेच पिवळी आणि ब्ल्यू अर्थात निळी वायर फेजला जोडाव्यात. लाल रंगाची लिंक चालू आणि बंद बटनामध्ये असलेली काढून घ्यावी. ऑटो बटनाची वायरिंग. ऑटोच्या दोन वायरिंगमध्ये एन आणि व्ही यापैकी एक काळी वायर नाईन्टी फाईव्हला जोडावी. काळी आणि पांढरी वायर एकत्र करून नाईन्टी थ्रीला जोडावी. बंद बटनाजवळ असलेली एक पांढरी वायर नाईन्टी फोरला जोडावी. मोटरच्या वायरिंग कनेक्शन. मोटरच्या एका वायरिंगमध्ये सिटी कॉईल टाकावी. मोटरच्या एका बाजूला वायरी व्यवस्थित जोडाव्यात. नंबर दोन, सिम कार्ड टाकण्याची प्रक्रिया. सिम कार्ड टाकताना दिलेल्या सिम कार्ड चिन्हानुसार योग्य प्रकारे बसवावे. सिम काढायचे असल्यास ते हळुवारपणे प्रेस करून बाहेर काढावे. अँटिना वायर अर्थात नेटवर्क वायर साधारणतः दहा फूट पर्यंत उंच लावावी. नेटवर्क लाईट ब्लिंक होत असल्यास नेटवर्क प्रॉब्लेम असू शकतो. लाईट स्थिर झाल्यावर नेटवर्क योग्यरित्या चालेल. नंबर तीन, मोबाईल नंबर सेट करण्याची प्रक्रिया. सिम कार्ड टाकल्यानंतर त्या नंबरवर कॉल करा. आठ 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 असे तीन वेळा दाबून नंबर सेव्ह करावा. नंबर चार, ऑटो मोड सुरू करण्याची प्रक्रिया. ऑन बटन पंधरा सेकंद दाबून ठेवा, ऑटो मोड सुरू होईल. ऑफ बटन दाबल्यास ऑटो मोड बंद होईल. थ्री फेज ओकेची लाईट चालू असेल तर ऑटो मोड चालू करता येईल. नंबर पाच, फेज आणि मोटर वायरिंग बदलणे. थ्री फेज ओकेची लाईट बंद असेल तर मोटारच्या दोन वायरी एक्सचेंज कराव्यात. पाणी कमी येत असल्यास मोटरच्या खालच्या दोन वायरी अदलाबदल कराव्यात. नंबर सहा, बायपास मोड वापरण्याची प्रक्रिया. ऑटो मोडमध्ये काही बिघाड झाल्यास मोटर सुरू होत नसेल तर साईडला असलेले बायपास बटन एकदा दाबावे. यामुळे मोटर हँड मोडमध्ये चालू किंवा बंद करता येईल. नंतर साईडचे बटन पुन्हा एकदा दाबून ऑटो मोडमध्ये परत आणावे.